पंजाबी स्टाईल लस्सी बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे 1 वाटी दही. हे दही फार आंबट नाही आहे आणि हे घरीच बनवलेलं दही वापरलेलं आहे. तर याच्यामध्ये टाकणार आहे 3 चमचे साखर. दह्याचा आंबटपणा किती आहे त्यानुसार इथे साखरेचं प्रमाण वापरायचं आहे. आणि यात आता टाकणार आहे पाव चमचा वेलची पावडर. तुम्हाला जर आवडत नसेल वेलची पावडर, नाही वापरली तरी देखील चालेल. आता हे सर्व जिन्नस पाणी न टाकता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. आता हे सर्व जिन्नस मिक्सरला फिरवताना यातली साखर पूर्णपणे त्या दह्यात विरघळेपर्यंत आपल्याला हे जिन्नस मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. जर तुम्ही जास्त वेळ हे दही फिरवलं तर लोणी वेगळं आणि ताक वेगळं असं होईल, त्यामुळे फार वेळ पण दही मिक्सरला फिरवायचं नाही आहे. ते एक साधारण 4 ते 5 सेकंदात साखर जी आहे ती विरघळली जाते. तर इथे आता साखर विरघळलेली आहे. त्यानंतर आपण आता हे जी लस्सी बनवली आहे ती एका ग्लासमध्ये सर्व करूयात. तर आता इथे एक ग्लास घेतला आहे, त्यामध्ये बर्फाचे काही खडे टाकून घेणार आहे. आणि मग आता ह्यात आपण जी लस्सी बनवली आहे ती ओतून घ्यायची आहे. तर ह्यात तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यावर ताजी जी साय असते दुधावरची ती टाकली ती तरी देखील चालेल, किंवा व्हॅनिला फ्लेवरचा आईस्क्रीम असतं त्याचा एक स्कूप टाकला तरी देखील चालेल. आता दुसऱ्या फ्लेवरची लस्सी करायला घेऊयात. त्यासाठी पण इथे 1 वाटी कमी आंबट असं दही घेतलेलं आहे. त्यानंतर आता ही जी लस्सी आपण बनवतोय ती रोज फ्लेवरची बनवतोय, तर त्यामुळे इथे मी फक्त 2 चमचे साखर वापरलेली आहे आणि 2 चमचे रोज सिरप वापरलेला आहे. तुम्हाला कितपत लस्सी गोड हवी आहे त्यानुसार इथे साखरेचं आणि रोज सिरपचं प्रमाण ठेवायचं आहे. परत एकदा आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरला चांगले फिरवून घ्यायचे त्यातली साखर विरघळेपर्यंत. आणि जसं की आधी सांगितलं त्याचप्रमाणे ह्यावेळी देखील जास्त वेळ हे दही मिक्सरला फिरवायचं नाही आहे, फक्त त्यातली साखर पूर्णपणे दह्यात मिक्स होईपर्यंत आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. तर रोज फ्लेवर असल्यामुळे लस्सीचा जो कलर आहे तो इथे छान पिंकिश असा दिसतोय. आता सर्व करताना एका ग्लासमध्ये बर्फाचे काही खडे टाकून घेतलेत आणि त्यामध्ये आता ही रोज फ्लेवरची लस्सी आपण ओतून घेतोय.
तर तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यावर तुम्ही थोड्याशा टुटी फ्रुटी देखील टाकू शकता. तर एकदम सोप्या पद्धतीने इथे आपण पंजाबी फ्लेवर, पंजाबी स्टाईल आणि रोज फ्लेवरच्या अशा 2 फ्लेवरच्या लस्सी बनवलेल्या आहेत. करायला अतिशय सोप्या आहेत. तुम्ही पण ह्या उन्हाळ्यात दुपारच्या वेळी अशा लस्सी नक्कीच करून बघा. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.